निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासुनी. देह भोगे भोगे घडे जे जे जोडे ते बरे अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयाचे. अर्थात tukaram maharaj स्वतःबद्दल व आपल्यासोबतील भक्ताबद्दल म्हणतात की, आमची कोणी निंदा करो व आमची कोणी स्तुती करो, कोणी आम्हाला मारो व कोणी आमची पूजा करो, याचे ना आम्हाला सुख आहे ना दुःख आहे. या दोन्ही भावनेपासून आम्ही निराळे आहोत. सुखाचे किंवा दुःखाचे सारे भोग प्रारब्धानुसार केवळ शरीराला भोगावे लागतात. त्यामुळे जे काही घडत आहे ते चांगलेच आहे. तुकोबा माऊली म्हणतात, आम्ही भागवत भक्त विठ्ठल रूपात एकरूप झाल्यामुळे या देहाला मिळणारे भोग त्या विठ्ठलाचेच आहेत. रामकृष्ण हरी.